सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्याचा मुख्य स्रोत असलेला दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधारा तसंच चिंचपूर बंधारा सध्या भरून वाहत आहे. हे पाणी पुढील दोन महिने पुरणार आहे. तसंच आषाढी वारीचा सोहळा जवळ आलाय. या वारीसाठी लवकरच उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. आज रविवार तेवीस जून उजनी धरणात येणारी जी आवक होती त्याची स्थिती काय आहे, तसंच उजनीत किती पाणीसाठा शिल्लक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी उजनीचे अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार पन्नास क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सध्या उजनी धरणात एकोणचाळीस पॉईंट साठ टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस चोवीस पॉईंट झिरो सहा टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चव्वेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांवरती आहे. उजनी धरण क्षेत्रात पाऊस पूर्णपणे थांबलाय, पण पाणलोट क्षेत्रात तुरळक पावसाच्या सरी कोसळत आहेत. दुसरीकडं या आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. ही बाब दिलासादायक आहे.